shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक घोटाळ्याप्रकरणी आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यास प्रशासनाकडून विलंब होत आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी ठेवीदारांना आश्वासन देताना आरोपींच्या मालमत्तांबाबत कायदेशीर कारवाई वेगाने करू असे सांगितले होते. प्रत्यक्षात अशी कोणतीही कारवाई झाली नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगर अर्बन बँकेतील घोटाळ्याचा वेगाने तपास होईल व खऱ्या आरोपींवर कायदेशीर कारवाई होईल या दृष्टीने पावले उचलावीत अशी मागणी बँकेचे सभासद राजेंद्र चोपडा यांनी केली आहे. एमआयडीसी परिसरातील लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी केंद्राबाहेर जल्लोष करणाऱ्या आणखी एक कार्यकर्त्याच्या गळ्यातील दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या चार चैनी चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत चोरून नेले आहेत. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात बुधवारी आणखी एक गुन्हा दाखल झाला. एमआयडीसी परिसरातील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये मंगळवारी शिर्डी आणि ahmednagar लोकसभा निवडणुकीची मतमोजणी झाली. निवडणुकीचा निकाल ऐकण्यासाठी सायंकाळच्या सुमारास मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीचा चोरट्यांनी अनेक कार्यकर्त्यांच्या खिशातील पाकिटे, अनेकांच्या गळ्यातील सोन्याच्या चैनी चोरल्या. त्यातील एका चोरट्याला काहींनी चोरी करताना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. राजेंद्र वसंत शिंदे असं या चोरट्याचं नाव आहे. पावसाळा तोंडावर आला असून या काळात सर्दी, खोकला, थंडी, तापांच्या रुग्णसंख्येत वाढ होते. हे दुखणे अंगावर काढले तर आजार बळकावण्याची शक्यता असते. त्यामुळे दुखणे अंगावर न काढता शासनाचा आपला दवाखाना मोफत उपचार घ्यावेत. नगर शहरात नालेगाव आणि सिद्धार्थनगर अशा दोन ठिकाणी आपला दवाखाना महापालिकेच्या वतीने सुरू करण्यात आला आहे. नालेगाव आणि सिद्धार्थनगर या दोन्ही रुग्णालयात उपचारासाठी तज्ज्ञ डॉक्टर व इतर आवश्यक त्या कर्मचाऱ्यांची मनपाच्या आरोग्य विभागाने नियुक्ती केली आहे.
कल्याण रोड परिसरातून घरफोडीतून चौदा तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना ताजी असतानाच काटवण खंडोबा परिसरात बंद घर चोरट्यांनी फोडलंय. इतर जिल्ह्यातून येणारे चोरटे नगर शहरात घरे फोडतात. पोलिसांच्या नाकावर टिचून चोरटे पसार होत आहेत. कोतवाली पोलीस आणि तोफखाना पोलीस ठाण्यात हद्दीत घरफोडीच्या घटना वाढल्या असून गुन्हे शोध पथक छडा लावण्यात अपयशी ठरल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. महापालिकेच्या वतीने सुरू असलेल्या नालेसफाईच्या कामाला गती देण्यात आली आहे. चार पोकलेन व एक जेसीबीच्या साह्याने पाच ठिकाणी काम सुरू आहे. यात गुलमोहर रोड परिसरातील मंगल हाऊसिंग सोसायटी जवळ असलेल्या नाल्यात टाकण्यात आलेले पायपिंग हटवून प्रवाह मोकळा करण्यात आलाय. येत्या काही दिवसात नगर शहरातील पावसाळा सुरू होणार असून या पार्श्वभूमीवर प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी नालेसफाईच्या कामाला गती देण्याचे आदेश दिले होते. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.